गजानन महाराज हे महाराष्ट्रातील संत परंपरेतील एक थोर संत होते. त्यांचा जन्म आणि बालपण याविषयी निश्चित माहिती नसली तरी एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शेगाव येथे ते प्रथम दिसले आणि त्यानंतर लोकांनी त्यांना आपले गुरु मानले. त्यांचे जीवन अतिशय साधे, भक्तिमय आणि भक्तांसाठी प्रेरणादायी होते. त्यांचे savad म्हणजे त्यांच्या भक्तांशी साधलेला संवाद, जो प्रेम, भक्ती आणि साधनेने परिपूर्ण होता. महाराज नेहमी भक्तांना सद्भावना, निस्वार्थ सेवा आणि नामस्मरण यांचे महत्त्व सांगत असत. त्यांचे संवाद थेट, मार्मिक आणि लोकांच्या हृदयाला स्पर्श करणारे असत. त्यांचा संदेश साधा पण खोल होता. नामस्मरण, देवाचे नाव सतत घेत राहावे. सेवा, निस्वार्थपणे इतरांची मदत करावी. समर्पण, सर्व काही ईश्वराच्या इच्छेनुसार घडते यावर विश्वास ठेवावा. त्यांच्या साधेपणामुळे आणि दैवी कृपेने लोक त्यांना गजानन महाराज म्हणू लागले. आजही शेगावच्या गजानन महाराज संस्थानात दररोज हजारो भाविक त्यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी येतात.